Welcome to my YouTube channel. मी आहे पूनम. तर आज आम्ही काय काय करणार आहे ते तुम्ही बघणारच आहे. सध्या तर आम्ही आता गाडीत कोण कोण आहे ते बघा. आरुष, आरव हे ड्रायव्हिंग करते.
हाय.
चलो, ह्या दोघांची गाडीतली मस्ती बघा.
अंडा खिंचायला आला ना. I, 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 I.
दोघं असले ना की अशी मस्ती चालू राहते यांची.
हॅलो.
आणि एकटा आरव असला का मग शांत, नाही पण त्याला पुढे बसायला लागते.
हे बघ किती लावलाय गाडी.
नवी मुंबई महानगरपालिका.
काय बोलतोस तू नुसता? ये पोचलोय नॉर्बिटला. आपण पोचलो ना?
पोचलो इन ऑर्बिट, फायनली पोचलेलो.
चला, शू झाला आता. चप्पल.
ह्यांना आलोय कपडे घ्यायला, पण ह्यांना काय लवकर पसंत येतच नाही. यांची मस्ती बघा. हा मुखवासवाला आहे, खूप छान आहे टेस्ट. आरुष चालला बाईकवर आणि आरव बसला जीपमध्ये. मॉलला ह्यासाठीच येतात दोघं पण.
नाही. नाही. नाही नाही.
काय हो मग आरुष कुठं राहिला? अच्छा.
आता लॅम्बोर्गिनी तो गेम खेळतो भाई, त्याच्या बघतो मी. समजा माझा फेवरेट युट्यूबर आहे. फेवरेट युट्यूबर काय आहे?
हाय.
आज सुट्टी आहे तरी पण आमच्या अहो गेलेत कामाला. आता आलोय आम्ही जवाहरलाल पोर्टला.
पोट नाका.
मुलांची मजा बघा. आत्या एक तिघांची आत्या आणि दोघांची मावशी खाऊ मागवलाय.
हॅलो.
मजा पार्टी.
हॅलो.
कुठे आहे सानू?
चालू येते.
तिला बोल हमला होईल नाही तर खाऊचा राहील तसाच.
ए कुठला कुठला?
एवढे मग्न झाले आहेत का त्यांचं काही लक्ष नाही, खातायत आपले.
हे मोमोजची चटणी आहे बाई.
आत्या तू पण खा.
मला खाऊ द्या मोमोज.
गोंडुली बघा आमची गोंडुली. आता तू मोठी झाली ना का तू पण खा मोमोज आणि काय काय खाणार आहेस? लबाडे. अय, चुक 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 चुक, no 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 no. दादा लोक दिद्या लोक बसले तुला एकटीला ठेवून पळाले.
सगळे पळाले.
पिझ्झा पार्टी चालू आहे. प्राची आत्या आणि शीतल आत्याचा खाऊ झाला. आता ह्या दोन आत्यांकडनं ह्यांनी खाऊ घेतलेला आहे.
अरे बया, एवढा नको
पिझ्झा पार्टी.
ए
<laughs> हा आंधळी कोशिंबीर घरातच खेळतात हे बघा.
अरे
काय मज्जा मज्जा.
ए हा पंखा बंद करा काय रे?
माहितीच नाही वाटत.
ओवाळ फक्त.
मजेच आहे रे.
पांडू.
ए कोणीतरी फोटो पण काढा. ए फोटो का श्रुती?
अरे डाव्या हाताला
हे राईट उजवा हात.
नाही, घे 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 नॉर्मल
छोट्या छोट्यांची पण मस्त मस्त हे.
फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ.
तो टाळ्याने खावत.
लवकर आले बघ.
हा बस स्वतः
रिदी
बरं आहे ना?
स्वतः दे.
हा थांब दे, मी करते.
परीची पण करू दे तिला.
पप्या
बघू ना.
ठेवल काय पण, नाही तर ते पण तोंडात घालेल.
थोडा वेळ ठेव, नंतर काढायला लागेल.
बघू नंतर पहिले.
लूज आहे हा.
ओके.
अरे बोट पकडून काय
कुठल्या हाताला?
सानू घे. फॅन लाव, फॅन लाव, फॅन लाव.
थांब 2 मिनिटं दे.
नाही आरती हे सानू घे लवकर.
चालू जा, लवकर जा.
ए हिचा फोटो काढा.
काढतो काढतो.
श्रुती तिचा फोटो काढ.
राहू दे ती तुझी राखी ठेवायच्यात.
ह्याचा नुसता ड्रेस वरचा फोटो
सानू इकडे ये तोपर्यंत.
ती सानू राखी ठेव आणि तिथे जा.
काढायचा. थांब थांबा बाबा.
तिथे जा.
ए ए ए ए
फॅन नको.
नाही.
हा नाही, ते कुंकू बिंकू काहीच नाही लावत ते.
हे घे, थांबा या या इकडे या.
हा घे चल.
फक्त आरती ओवाळ.
दिवा पटकन घे तुझ्या हातातून, पटकन पडा बिडाचं. चिऊ गेलीस तू आरती?
हा आता आरती घे
हो, चिवची झाली पण.
जी पाहिजे ती बांध.
चिवचं काम बघा काय चालू आहे. व्हिडिओत म्हणून घेणार आहे.
अरे इकडे या, पैसे नको तुम्हाला.
आया आया पैशांसाठी पहिले येईल ती.
चिऊ हळूहळू हे खाते.
ए थांब थांब थांब.
काजू कतली.
वेगळा कलर घे ना.
ही वाली बांध, ही वाली बांध. हे बघ मग दोन होती सेम ही बांध.
वेगळ्या कलर होतील ना, सेम दिसल.
असू दे तिला बांधायची बांधते.
तिला पाहिजे ती बांधते. एवढा काय तो किती वेळ ठेवणार? राहू दे, घालू दे, तिला पाहिजे.
घे, थांब थांब थांब.
ए श्रुती फोटो काढतेस ना?
काढ लवकर श्रुती. आता
त्याने बोटच पकडून ठेवलं. तो बोटच पकडून ठेवतोय हो.
काढलास?
रिदू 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 ए रिदू.
घे चला. ए
दे दे दे.
राणी राणी राणी.
आता ठीक आहे ना, त्याच्यात टाकू.
चला आमची पण रेडी. आता घर खाली होईल.
ही कोणी बांधली?
आता रिकामा घर.
बस झालं.
ही कोणी बांधली? श्रुती काढला फोटो?
काय ग? तू पहिले ह्याच्यासारखा बसलाय, राजासारखा.
ए वरती घे त्याला, एवढी
घे रे, घे.
तो घालेल तोंडात.
झोपू नको.
आम्हाला वाटलं आर्थिक टाकायला लागतील पैसे.
फोटो काढत ना मला.
असे कसे पैसे आणले?
पैसे.
काय तुम्हाला पण राखी बांधली?
मी दिसते?
पकड.
मिनीला पण राखी बांधली? तो घालेल तोंडात.
घे, चल काढ.
ए तोंडात घालते.
पुढे या, पुढे या.
ए तू काय टॉवेल घाल.
अरे बाजू
आणि हिला काय दिला? हिला काय दिला दादाला?
तू ए, ठेव ठेव ठेव. मी फॅन पण लाव.
नाही तिला ओवाळायचे ना सानूला.
तुला घे.
हिला.
घे, तुला टाळ्या वाजवा.
ये.
ए, त्याचा छान ठेव दीदी किंवा दीदी तू
हा हा हा
कारण तिला 3 सण.
काढून ए पंखा पंखा पंखा.
चला रे, चला चला रे.
ते किती वेळा लावलं?
आता काय करू सांग. हे घे.
त्यांची ती बघ.
अरे आणि तर
ए हा दोघांचा फक्त एक काढा ना,
ती बघते कुठे बघ. काय
घेताय ना?
परीचा आणि रिदूचा.
परू थांब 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 जरा थांब.
अच्छा, मागायला लागते आम्हाला.
आरुष तुला काय नाही ना घेतला ना सगळा? काय आणला ना पर्सनल?
येडी पोरगी ही.
थांब नाही जायचं आता. 6 वाजले.
खरंच.
थांब ना.
असू दे जाऊ.
मला आता कळ.
ही आमची पेनवाली ताई ना अशीच करते. हिचा आता व्हिडिओज टाकायला लागल. Bye bye.
Shaurya bye.
<laughs>
तो सेन्सिटिव्ह झालाय.
चला.
या परत आधीच तो हे झालाय, उचल आधी.
चाललाय एक भाऊराया चाललाय.
हे तू परत.
बाय.
सगळी जायची मजा बघा.
गेला जावला ए चल
जा, उद्या जाणार आहे.
गेलाय ना म्हणून तो एवढा खुश आहे जायला.
जा सावकाश जा. हा
चलो बाय बाय.
चलो बाय, सावकाश जा. परीची काळजी घे. चला बाय bye.
Bye bye
Prachi तिला सांग परीला, परीला मांडीवर घेताना काय काय सांग.
आराम आलाच नाही. भांड्या सावकाश घे.
बाहेर पडते.
बाय Bye
bye bye.
आल्या आल्या 2 दिवस बरं वाटलं ना. हळूहळू ही धावते.
चला बाय बाय. आता कधी?
सावकाश जा. हो चला चला.
मजा आहे. बाय
ही ना दे आधी.
Bye
Bye bye bye bye.
bye bye.
चलो बाय बाय
बाय बाय, परत या.
राणूला अगोदर बघ.
Bye bye.
हा सावकाश.